नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश राघोजी kokre, भारतीय भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेचा सरचिटणीस असून बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट sahyog Nagar Nanded चा अध्यक्ष देखील आहे. आणि आम्ही Mata Ramai Ambedkar बुद्ध विहाराचं व्यवस्थापन जे आहे ते पाहण्याचं काम करतो. आज Mata Ramai बुद्ध विहार sahyog Nagar Nanded या ठिकाणी त्यागमूर्ती Mata Ramai यांची एकशे सत्तावीसवी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये महिला मंडळाच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात येत आहे. मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी कार्यक्रमामध्ये भाग घेऊन विविध गीतांच्या माध्यमातून किंवा त्यांचं जे मनोगत आहे, रमाईचा जो त्याग आहे, त्यांचं जे कार्य आहे, बाबासाहेबांच्या साठी त्यांनी उपसलेले जे कष्ट आहेत याची जे काही स्मरण आहे, आठवण जी आहे, या महिलांनी अतिशय सुरेख पद्धतीने या विहाराच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेली आहे. खऱ्या अर्थानं की Mata Ramai Ambedkar बुद्ध विहार आणि या ठिकाणचं जे Mata Ramai Ambedkar महिला मंडळ जे आहे ते खूप सक्रिय आहे. त्यामध्ये जयाताई Suryawanshi तसेच रेखा kokre, भारतीताई बिऱ्हाडे आणि अन्य ज्या सर्व ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत काम करणाऱ्या या सगळ्या महिलांचं अतिशय खूप मोठं योगदान या विहाराच्या विकासासाठी आणि कार्यक्रमासाठी असतं. आणि त्यानुसार हा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे यांनी म्हणजे आयोजित केला आणि तो या ठिकाणी पार पाडत आहे. त्याबद्दल मी खरोखरच आनंदित आहे. आणि आज या त्यागमूर्ती Ramai Ambedkar जयंतीच्या निमित्त मी सर्व सहयोगनगरमधील आणि Nanded मधील सर्व बौद्ध बांधवांना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. सर्व सर्व महिलांना, सर्व भगिनींना विनंती करतो की त्यांनी देखील आपल्या आदर्शांची या ठिकाणी करावी. आपलं सहयोगनगरचं विहार हे जिल्ह्यामध्ये, Maharashtra मध्ये ओळख निर्माण करणारं विहार बनलेलं आहे.
त्यांना तर शाहू महाराजांनी हे सांगितलं की बाबा ताई, तू, तू माझी बहीण आहेस, मला जे काय असेल तर मला थोडंसं तू चहा तरी करून दे, तुझ्या हातचा मला चहा पिवा असं वाटतं. मग तिनं काळा चहा आपला करून त्यांना दिला. तर दूध पण नव्हतं त्यांना. असं म्हणजे एवढ्या अशा याच्यातून तिनं घरगुती संसारातून माना सन्मानानं जगली. कोणते कार्यकर्ते आले त्यांना मदत करायला, पैसे द्यायला, तर ते तिनं कधी घेतले नाही कोणाचे पैसे आणि आपल्या स्वाभिमानानं ती जगत राहिली. तर असा हा संसार तिचा थाटामाटाचा साजरा होत गेला आणि खूप चांगल्या पद्धतीने तिनं आपलं आपलं स्वाभिमान जपून तिनं कर्तृत्व पार पाडलं. पुढे.
बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब Ambedkar व सावित्री माता, जिजाऊ माता, Ramai माता या सर्व महामानवास मी पंचांग प्रणाम करते आणि आमचे धम्मगुरु sheelratna Bhante जी यांना देखील त्रिवार अभिवादन करते. सर्व उपासक उपासिका यांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज रमाईची जयंती साजरी करत आहोत. एकशे सत्तावीसवी जयंती साजरी करण्याचं आपण नियोजन केलं होतं. त्या अनुषंगाने सर्वच महिला माझ्या व्हॉट्सअपवर मी टाकले होते, तर त्या त्यांनी मान देऊन इथं आलात, त्यांचे खूप खूप मी धन्यवाद मानते. आणि माझी एक कविता मी सादर करते, ती लक्षपूर्वक ऐका. शीर्षक त्यागमूर्ती Ramai. सात फेब्रुवारी एकोणीसशे अठरा साल. हे किती हो भाग्यवान, रमाईचा जन्म झाला वाटा साखरपान. Ramai आज तुझा जन्मदिवस, जन्मास आलीस तू भीमासाठी, केलास उद्धार या भीमाचा, जीवन अर्पिले सर्व बहुजनांसाठी. सकपाळ कुळाची ती सून, दीन दुबळ्याची झाली माता, संसार केला मोठ्या कष्टानं, इतिहास गाईल तिची गोड गाथा. रमाईचा इतिहास वर्णिताना येईल सर्वांच्या नयनी पाणी. चार मुलं गेली जन्म दिला ज्यांना, धन्य ती भीमाची जीवन संगिनी. Mata Ramai होती शीलवान, दुःखितांचे दुःख जाणत होती. Mata Ramai होती शीलवान, दुःखितांचे दुःख जाणत होती. रामजी सुभेदाराची सून, प्रेमळ मनाची ती खान होती, प्रेमळ मनाची ती खान होती. Ramai महापुरुष भीमाची बॅरिस्टराची अर्धांगिनी झाली. Ramai महापुरुष भीमरावांची बॅरिस्टराची अर्धांगिनी झाली. रमाईने स्त्री जातीला प्रेरणा देऊन या भारतात इतिहास घडवून गेली. या भारतात इतिहास घडवून गेली. भीमराव झाले बलवान, ती Ramai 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 माझी होती शीलवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान. ठिगळात लुगड होत जरीची ती चोळी, ठिगळात लुगड होत जरीची ती चोळी, आनंदान वाहत होती लाकडाची मोळी, आनंदान वाहत होती लाकडाची मोळी. सुब सून सुभेदाराची हो, सून सुभेदाराची होती गुणवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान. कधी न रुसाव गालात हसाव, कधी न रुसाव गालात हसाव, साहेबात मोठे पण हे डोळ्यात दिसाव, साहेबात मोठे पण हे डोळ्यात दिसाव. साहेबाच्या ज्ञाना पुढे हो, साहेबाच्या ज्ञाना पुढे फिके धनवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान. धनी जात दूर देशी मनी एकास, धनी धनी जात दूर देशी मनी एकास, कधीतरी खाईन बाई सुखाचा मी घास, कधीतरी खाईन बाई सुखाचा मी घास. सकपाळ घराण्याची हो, सकपाळ घराण्याची वाढविली शान.
ती Ramai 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 माझी होती शीलवान, जिच्या त्यागामुळे भीमराव झाले बलवान. ती Ramai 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 माझी होती शीलवान, ती Ramai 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 माझी होती शीलवान, ती Ramai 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 माझी होती शीलवान. जय हिंद.
गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांना त्रिवार वंदन करते. आज आपण रमाईची जयंती साजरी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. रमा रमाईच्या जीवनावरती गीत गाणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी शांतपणाने ऐकून घ्यावे. दीनदुबळ्याची Mata Ramai हीच खरी आई तुझी कमाई. दीनदुबळ्याची Mata Ramai हीच खरी आई तुझी कमाई. बहुजनांच्या हितासाठी आई खरी ती मिळाली. बहुजनांच्या हितासाठी आई खरी तू मिळाली. त्या मातेचे स्मरण करूया मला ती म्हणाली. त्या मातेचे स्मरण करूया मला ती म्हणाली. आली जयंती आली Ramai जयंती आली, आली Ramai जयंती आली. रमाईचे काय वर्णू म्हणती उपकार तिचे या धर्तीवरती. रमाईचे काय वर्णू म्हणती उपकार तिचे या धर्तीवरती. दिनदुबळाची Mata Ramai आई बघाती झाली. दिनदुबळ्याची Mata Ramai आई बघाती झाली. त्या मातेचे स्मरण करावे इतके ती म्हणाली. आली Ramai जयंती आली Ramai जयंती आली. गुलमोहरी परिरूप रमाचे स्वप्न पाहिले जणू भीमाचे. गुलमोहरी रूप परिरूप रमाचे स्वप्न पाहिले जणू भीमाचे. प्रवीण ही गीत होता लिहित पंचशिला ती कळाली. त्या मातेचे स्मरण करूया इतके ती म्हणाली. त्या मातेचे स्मरण करूया इतके ती म्हणाली. आली Ramai जयंती आली, आली Ramai जयंती आली, आली Ramai जयंती आली. जय हिंद.
माता सावित्री, माता जिजाऊ यांना माझे त्रिवार वंदन. तसेच आमचे मार्गदर्शक sheelratna थेरो यांनाही माझे त्रिवार वंदन. आणि आज सर्व जमलेले उपासक उपासिका यांनाही माझा सप्रेम जय भीम. आज मी तुम्हाला एक रमाईचा प्रसंग सांगत आहे.
जेव्हा बाबासाहेब आपलं अर्धवट शिक्षण सोडून मुंबईला सिडहॅड या कॉलेजमध्ये ते नोकरी करत होते, पाचशे रुपयावर नोकरी करत होते आणि त्यांचा जो पहिला पगार झाला तेव्हा त्यांनी रमाईच्या हातात दिला. Ramai खुश झाल्या आणि त्यांना खूप चांगलं वाटलं की बाबा आज माझ्या नवऱ्याचा पहिला पगार माझ्या हातात आला. आणि त्यांनी सर्व घरातल्या सर्वांना सर्वांना कपडे घेतले नवीन. आणि हे पाहून बाबासाहेब थक्क झाले. त्यांनी बाबासाहेब म्हणाले, अगं रमा, मी माझं अर्धवट शिक्षण सोडून इथे आलो आहे आणि तू पूर्ण पैसे संपवून टाकले माझ्या पगारातले. आणि हे ऐकून रमा पण तिला पण हे वाटलं, वाईट वाटलं की बाबा आपण सर्व पैसे खर्चून टाकले. आणि तेव्हापासून बाबासाहेब फक्त त्यांना पाच पन्नास रुपये द्यायचे दर दर महिन्याला आणि याच्यातून तू महिनाभराचा खर्च भागव असं त्यांनी सांगितलं. आणि तेव्हा रमाईने फक्त दिवसाचा एक रुपया पन्नास पैसे खर्च करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यातूनही पन्नास रुपयातूनही त्यांनी महिनाभर खर्च चालवून त्याच्यातून सुद्धा पैसे वाचवले. आणि हा बोध आपण सर्वांना घेण्यासारखा आहे असं मला वाटतं. आणि एक Ramai गीत गात आहे. परिश्रमाने कधी रमा दमलीच नाही, परिश्रमाने रमा कधी दमलीच नाही, आयशो आरामात कधी रमलीच नाही, मौज मजा हाऊस तिला कधी जमलीच नाही, कधी तिला जमलीच नाही. झिजली अशी Ramai, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे. साहेबाच्या काळजीने, साहेबाच्या काळजीने डोळे सदा धुवावे, झिजली अशी Ramai, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे.
येई घरी ती जेव्हा गौऱ्याचा भार वाहून, येई घरी ती जेव्हा गौऱ्याचा भार वाहून, चूल थंड पेटलेली, चूल थंड पेटलेली, भाजी विना विझावी, चूल थंड पेटलेली, भाजी विना विझावी. दुःखाचा राजानंदा सरलाच नाही भोग, दुःखाचा राजानंदा सरलाच नाही भोग. जीव घेण्या त्या शयाचा, जीव घेण्या त्या शयाचा, जडला असा तो रोग. जगणे नकोसे वाटे, जगणे नकोसे झाले, वाटे मरून जावे. झिजली अशी Ramai, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे. झिजली अशी Ramai, झिजली अशी Ramai, चंदन जसे झिजावे.